कोकणात गाडदे अनेक गोड्या पाण्याची खेकडी खूप पकडलेत, परंतु खाऱ्या पाण्याची खेकडी पकडायसाठी मी आलो होतो. नमस्कार, मी प्रशांत, मी आलो उरणला. उरणला खाऱ्या पाण्यातील चिंबोरी कशी पकडतात, खेकडी कशी पकडतात ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मी ज्याच्यासोबत आलोय तो अश्विन ब्लॉग्सचा युट्यूबर आहे माझ्यासोबत. चला बघूया कशी पकडतात खाऱ्या पाण्यातील चिंबोरी. आपल्यासोबत अश्विन आहे. अश्विन सोबत आपण आलो इथे चिंबोरी पकडायला, उरणजवळ आलोय. तर अश्विन, मला सांग, आपण कशी चिंबोरी पकडणार आहोत? हे जाळी वगैरे घेऊन आलाय, तर काय म्हणतात याला? आणि
नमस्कार फ्रेंड, आणखीन तुम्ही बघू शकता आज प्रशांत दादा मॅजिक मराठीचे ओनर जे आपल्यासोबत आज crab पकडायला आलेत. तर तुम्ही ही बघितली असणार कधीतरी, हिला पगोली बोलतात. आणखीन याच्यामध्ये काय करतात आणि मेन म्हणजे खाऱ्या पाण्याची चिंबोरी म्हणजे नवी मुंबईमध्ये तुम्ही जर बघितलं ना जास्तीत जास्त, तर आमच्या इकडे ना मोस्टली पगोलीच वापरतात आणि या जालेला आम्ही पगोली बोलतो.
पगोली म्हणतात याला.
हा, पगोली म्हणतात. आणि जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात ना घ्यायला तर तुम्हाला जास्तीत जास्त एकशे तीस ते एकशे चाळीस रुपयामध्ये भेटेल.
मार्केटमध्ये विकत मिळत आहे.
हा, मिळते, अवेलेबल आहेत. आणखीन तुम्हाला मी आता दाखवतो याच्यामध्ये आपण चिंबोरी कशी पकडायची ती.
आणि याच्यामध्ये काय आपण खाद्य काय टाकणार आहे चिंबोऱ्यांना आकर्षित करण्यासाठी टाकतो ते?
हो हो, खाद्य पण आणलंय. तर आपल्याला काय करायचंय माहिती आहे का, मेन म्हणजे हे इथे मध्ये रस्सी दिलेली आहे. आणखीन याच्यासाठी म्हणजे आपल्या जाल्यामध्ये याला पगोलीमध्ये चिंबोरा फसण्यासाठी आपण आणलेले आहेत हे कोंबडीचे पाय. तर हो, आणि म्हणजे बोलतात ना म्हणजे याच्यावरती पटकन खारा चिंबोरा येतो आणि लगेच येतो.
कोंबडीचे पाय आपण याच्यात टाकणार आहोत. हम्म.
तर याला काय करायचं, आपण इथे एक बांधायचा, आणखीन दुसरा एक घ्यायचा. असं नाही का दोन दोन बांधायलाच पाहिजे, तुमच्यावरती आहे. तुम्ही एक पण बांधू शकता, दोन पण बांधू शकता. सध्या आपल्या जवळ जास्त आहेत आणि पगुले कमी आहेत, तर आपण म्हणजे वेस्ट नको जावासाठी आपण दोन दोन बांधतो याच्यामध्ये.
जास्त आणलेत. दोन दोन म्हणतोय.
तर एकदम सिम्पल आहे.
तरी पण किती अंदाजे चिंबोऱ्या भेटतात, म्हणजे एका बागोलीमध्ये भेटतं की नाही भेटतं, म्हणजे रिकामी पण येतं?
असं म्हणजे कन्फर्म नाही, जिथे आपण जातो चिंबोरी पकडायला तिथे चिंबोरा आलंच पाहिजे. मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जिथे आपण ज्या खारी जागेवरती जातो पगोले टाकायला तिथे मेन महत्व का चिंबोरा तिथे असलं पाहिजे.
हा.
जर चिंबोरा असला तर हंड्रेड पर्सेंट आपल्या पगोलीमध्ये फसणार आणि येणारच तो. असं नाही का म्हणजे तिथे टाकलं तर आपल्याला आलंच पाहिजे. आणि दुसरी ट्रिक अशी आहे, जर त्या जागेवरती आपण गेलो आणि तिथे जर आपल्याला चिंबोरा नसलेत, फक्त दोन ते तीन वेळा आपण फक्त ट्राय करायची. जर एक्झाम्पल इथे जर आपल्याला चिंबोरा दोन वेळा आपण इथे बघितला उकवणी करून, दोन वेळा जर चिंबोरा नाही आला तर ती जागा लगेच चेंज करायची. म्हणजे आपण दुसऱ्या जागेवरती ट्राय करायचा, दुसऱ्या पाण्यामध्ये जाऊन.
पगोले सगळे बांधून झाले आहेत. अश्विन माझ्यासोबत आहे आणि आपले फ्रेंड सुद्धा आहेत, निखिल आहे आणि सूरज आणि संतोष.
संतोष,
पागोळ्या बांधल्यात. आता सगळेजण आम्ही इकडे चिंबोरी पकडणार आहोत.
तुम्ही आता बघू शकता सर्व पगोल्या बांधून झालेले आहेत. आणखीन आम्ही टोटली दहा आणलेले आहेत, याच्यातल्या अर्धे आम्ही खाडीमध्ये पगोल्या टाकलेले आहेत आणि या अर्ध्या राहिल्या आहेत. तर तुम्हाला आता एकदा दाखवतो की आम्ही या पगोल्या खारी पाण्यात कशा टाकतो. तर
कोकणात गाडदे अनेक गोड्या पाण्याची खेकडी खूप पकडलेत, परंतु खाऱ्या पाण्याची खेकडी पकडायसाठी मी आलो होतो. पागोळ आहे, दोन पाय दिसतात तुम्हाला कोंबडीचे, हे टाकायचे आहेत. बघूया, मी पन्नास ट्राय करतोय कसं जमताय का खेकडी पकडायला. इकडे ठेवून देऊ ना अश्विन?
हा, तर गाईज आता सर्वीकडे पगोले टाकून झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथे अर्धा तास थांबायचं आहे. म्हणजे पगोले टाकून जेवढ्याच टाइम आता आपल्याला एक गॅप द्यायचा आहे अर्ध्या तासाचा. मग नंतर अर्ध्या तासात आपण बघवा बघायला येणार आहे तिथे चिंबोरा आपल्या पगोलीमध्ये फसलाय का नाही, त्याच्यासाठी बोलतात उकवण. मग आपण आता उकवण अर्ध्या तासानंतर करू.
अर्धा तास थांबणार आहोत आणि वाट बघणार आहोत नंतर. भाऊ मासे पकडतोय का?
हा, एक मिळाला.
किती मिळाले? दाखव दाखव.
तो बघा.
अरे मस्त आहे. काय कोणता मासा आहे हा?
कोणतो?
फंटोस.
फंटोस. पाच मधल्या तीन पागोळीमध्ये फक्त आपल्याला खेकडी मिळाली होती आणि ही पाच पागोळी पुन्हा लावून ठेवलेत. पुन्हा अर्धा तास वाट बघायला लागेल आपल्याला. या ठिकाणी सहावी पागोळी लावली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चिंबोरी आहे की नाही ते बघायचं आहे. आता मी ट्राय करतो एकदा काढायसाठी.
नाही भेटली काय, त्याच्यामध्ये काहीच चिंबोरी नाही गावली, रिकामी पागोली आहे. ठीक आहे, पुढच्या पागोलीमध्ये ट्राय करू आपण.
आला ना?
आला आला,
छोटा आहे.
छोटा एक मिळाला ना.
पकड. दांडा.
पाच पगोली आपण बाहेर काढली आहेत आणि पाच पगोलीमध्ये फक्त तीन चिंबोऱ्या गावलेल्या आहेत आणि बाकी दोन पगोली रिकामीच होती, त्याच्यामध्ये काय गावला नाही. प्रत्येक बॉलवर सिक्स नसतो मारायचा. काही ठिकाणी आता दुपार आहे त्याच्यामुळे भेटत नाही काही पगोल्यामध्ये, पण बघूया अजून पाच पगोली बाकी आहेत, त्याच्यामध्ये किती आपल्याला चिंबोरे गावतात.
तर काहीच आता आमची घरी जाण्याची वेळ झालेली आहे. आणखीन जवळ म्हणजे आम्ही विचार केलेला का आम्हाला एवढ्या एवढ्या म्हणजे चिंबोऱ्या भेटतील, पण तेवढ्या चिंबोऱ्या भेटलेल्या नाही. कारण आता ना म्हणजे खाडीमध्ये ना भांग लागलेला आहे, भांग लागलेला त्याच्यामुळे ना म्हणजे जो समुद्रातलं पाणी आहे ना तो याच्यामध्ये म्हणजे जे खाडी असते ना ते खाडीमध्ये जास्त चढलेला नाही. जेव्हा म्हणजे पाणी जास्त असते ना तेव्हा खाडीमध्ये जास्त पाणी येतो आणि मग नंतर ते चिंबोरी असतात ना ते चिंबोऱ्या बिलमध्ये राहतात, मग त्यांच्या बिलामध्ये जातो आणि मग नंतर चिंबोरा बाहेर येतो. तर त्याच्यासाठी आता जेव्हा भांग संपेल ना तेव्हाच जास्त चिंबोरी येतील. तर ॲक्च्युली आता भांग संपलेला आहे म्हणून जास्त आम्हाला चिंबोरी भेटलेली आहे.
चिंबोरी पकडण्यासाठी आपण उरणला आलो होतो आणि सध्या भांग आहे. एका दिवशीनंतर उधाण येतं समुद्राला, त्यावेळेला चांगल्या चिंबोरी आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. अश्विन आहे माझ्यासोबत. थोड्याफार चिंबोऱ्या मिळाल्या, आपण भाजूनसुद्धा खाल्ल्या काही, ती व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. अश्विन आहे, अश्विनचा व्लॉग आहे अश्विन व्लॉग म्हणून, तुम्ही एकदा नक्की सबस्क्राईब करा. खूप छान समुद्राच्या रिलेटेड फिशिंगच्या व्हिडिओ असतात, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनेलवर राहा. आपण याच्यानंतर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ येणार आहेत. चला, धन्यवाद.